झालेल्या आहेत पोलीस वर्पेक्षण झाले डॉक्युमेंट झाले मेडिकल झाले आता नियुक्ती देणार आहेत आणि हे का, का रिझल्ट रिवाईज करतात कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे दीड वर्षापासून आम्ही झाले गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावलं जात आहे प्रत्येक तुम्हाला जर अठ्ठेचाळीसवाला चालतंय तर मग अठ्ठ्याण्णवला का नाही आणि आम्ही जर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत मग आमची काय चूक आणि जाहिरातीप्रमाणे रिझल्ट लावता नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जी ला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता दोन हजार चौदाचं चा जी आर व्हॅलीड नाही तुम्ही कसं ठरू शकता काय कोणत्या बेसिसवर तुम्ही आमचा रिझल्ट रिवाइव केला जो आता आला डिसेंबर आमची चौदा नुसार निवड झाली तो तुम्ही ठरवता कोणत्या बेसिसवर ठरवता ठरता आरक्षण नाही येतात आरक्षण नाही जी आर नाही लागू झाला

आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळ्याची होईल आजच साथ नाही दिली तर आज आपण आहोत आम्ही लढलो शेवटपर्यंत लागो निवेदन दिले कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला प्रत्येकाने लावलं लावलं आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे एवढ्या पोरांचं भविष्य टांगणीला लागलेलं बाकीच्या पण बाकीच्या पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत तीनशे मुलं अक्षरशः रोडवर त्यांचं भविष्य पूर्ण सांगलेलं लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगाय कारभारामुळे आरक्षण पाहिजे परत आम्हाला आरक्षण दिलं कशासाठी दिलं तेच टक्के आरक्षण त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा झाला पस्तीस वर्षापासून आम्ही लढतोय त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला म्हणजे मराठ्यांचं आरक्षण पण नको समांतर आरक्षण नको मग आम्ही मागायचं ज्ञान कोणाकडे मागायचं पंधरा टक्के आम्ही सांगितलं आम्हाला सांगितलं